पवनपुत्र मित्र मंडळाचे कुणाल गावडे हे आता शिवघोषणा अत्यंत बुलंद आवाजात आपल्यासमोर सादर करत आहेत.
माझं नाव कुणाल किशोर गावडे. आता मी शिवगर्जना म्हणणार आहे. सगळ्यांनी चपला काढा.
कृपया सगळ्यांनी चपला काढायच्या आहेत अशी विनंती आहे आणि लक्ष देऊन ऐकायचं आहे आणि त्यांच्या घोषणेमध्ये सर्वांनी सहयोग द्यायचा आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित श्रीपारंगत क्षत्रिय कुलावंतस प्रौढ प्रताप पुरंदर महाराज धीराज श्री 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 chhatrapatishiwajimaharaj की
जय.
S M B news channel and print media. आज दिवाळी निमित्ताने आपण पवनपुत्र मित्र मंडळ रवींद्र भोजने चाळ भटवाडी घाटकोपर येथे आलो आहोत. अत्यंत सुंदर असा हा प्रतापगड किल्ला येथील बालकलाकारांनी निर्माण केलेला आहे. या मंडळाचं हे दहावं वर्ष आहे आणि येथील प्रेम पाटील सविस्तर माहिती देत आहेत.
हा आमच्या किल्ल्याचा महादरवाजा. इथून पुढे गेल्यावर अ, एक तलाव होता, तिथून राहणारे सगळे माणसं तिकडच्या तिकड त्या तलावाचं पाणी येतात वापरण्यासाठी. परत तो तिकडचा सूर्यबुरुज, परत तो तिकडचा किल्ल्याच्या मागच्या साईडची अ, लक्ष ठेवण्यासाठी तो बनवला होता बुरुज. नंतर आपण तिकडे पलीकडे हे जे तुम्हाला दिसतं ते अ, सगळ्या ध धान्य ठेवण्यासाठी बनवलं होतं. परत तिकडचं पण लक्ष ठेवण्यासाठीच होतं. परत ह्याच्या किल्ल्याच्या पायऱ्या आणि नंतर मग आमचे शिवाजी महाराज. या आ- चारी बुरुजांवर चार तोफा आम्ही ठेवलेल्या आहेत संरक्षणासाठी किल्ल्याच्या.
पवनपुत्र मित्र मंडळ येथील पदाधिकारी आणि बालकलाकार आणि येथील अनेक चाळीतील सर्व रहिवासी आज या निमित्ताने उपस्थित आहेत. प्रेम पाटील हे यांच्या उपक्रमाबद्दल दोन शब्द बोलत आहेत.
अ, तसं माझ्या या किल्ल्यावरासाठी माझ्या मित्रांचं आणि आमच्या सगळ्या सर्वांचं खूप अ, सहकार्य केलं त्यांनी आम्हाला. आणि
किती किती वर्षापासून हे प- तुमचं चालू आहे उपक्रम?
आम्ही दहा वर्षापासून हे बनवत आहे, हे दहावं वर्ष आमचं.
सर्व रहिवाशांचा सहयोग मिळतो ना?
हो, सर्व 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 रहिवाशांचा सहयोग मिळतो.
आणि पुढील संकल्पना काय आहे? पुढच्या वर्षासाठी संकल्पना काय आहे? कोणता किल्ला बनवणार आहात असं काय ठरलेलं आहे का?
असं काही ठरलेलं नाही आहे आमचं.
हां.
तर आम्ही आता पुढच्या वर्षी अजून किती आप- आम्हाला चांगला बनवता येईल त्याच्यावर लक्ष देऊ आम्ही.
हो, खूप छान संकल्पना तुमची, खूप छान आहे.
हे कसं म्हणलं कडा. chhatrapatishiwajimaharaj की dharmaveer chhatrapatisambhajimaharaj की वीर माता जिजाऊ की
जय, जय, जय,
chhatrapatishiwajimaharaj की chhatrapatisambhajimaharaj की
जय, जय.
सगळ्यांचे फोडायचे तेच ना, मला पण तेच.
chhatrapatishiwajimaharaj की.
हम पढ़ने नहीं तुम्हें ये सुंदर बढ़िया साड़ी वाड़ी पहने थे। मम्मी पहने, मम्मी ना बैठना है आपका बैठना।
S M B news channel and print media. आज हे मान्यवर जोशी सर आपल्या इथे आलेले आहेत. आपल्या एस एम बी चॅनेलला आणि येथील सर्व रहिवाशांना ते दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहेत.
हॅलो, जोशी साहेब यांच्या आज दिवाळी आधी शुभेच्छा. आज सर्व विभागा रहिवाशांना सिद्धी गणेश मंदिरात यांना यांना मुलाबाळा सुख शांती यांच्याकडे रक्षण करावे. आज दिवाळी शुभ भाऊबीजे निमित्ताने आज त्यांना सुख शांती मिळावे आणि यांच्या पाठी याची एक मनोकामना पूर्ण करून यांच्या गणपती बाप्पा सिद्धी गणेश महाराज यांच्यातर्फे आज सर्वांना सुख शांती, यांच्या मुलाबाळाला सुख शांती द्या. धन्यवाद.